छत्रपती शिवरायांनी आपल्याला रडायला नाही तर लढायला शिकवलंय. आपण ह्या मराठी मातीत महाराष्ट्रात जन्माला आलोय, पण आज ह्याच मातीत आपल्यावरती शारीरिक दुखण्याने रडायची वेळ आलेली आहे. आज दवाखान्यांमध्ये गच्च गर्दी, ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन खाऊन लोक मरायला लागलीये. जिथं जीवदानासाठी आपण गोळ्या खातोय तिथं मरायची वेळ आली आहे गोळ्या खाऊन खाऊन साईड इफेक्ट होऊन. म्हणूनच याच्यावरती रामबाण विलाज म्हणजेच जीवन संजीवनी स्पिरुलिना, निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन. आज हजारो लोक आजारमुक्त केलेले फक्त स्पिरुलिनाने. जर तुम्हाला आजारमुक्त निरोगी जीवन जगायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, माहिती घ्या आणि स्पिरुलिना आपल्या जीवनात चालू करा, की ज्यामुळे तुम्हाला नैसर्गिक आरोग्य मिळेल, पूर्ण बॉडीची शरीराची रिकव्हरी होईल आणि बीपी, शुगर, कॅन्सर सारखे घातक आजारापासून तुमची सुटका होईल. तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन उपलब्ध आहे. धन्यवाद. व्हिडिओला कंटिन्यू करा. जय महाराष्ट्र.
मी कधी दिवसाला झोपायचो, मग वजन जादा होतं आणि आळस होता मला लई.
हां
मी 2 डबे खाल्ले तुमचेवाले.
हां
मला वाटतं तुम्ही केवढे 900 का 1500 काय दिल ते.
हां
मी रोज खायचो, मला इतकं भारी वाटलं. मला कोणी आता म्हणतं मी तसं वजन कमी करलं, 20,000 रुपये घातले, वजन नव्हतं कमी झालं.
हां हां. आता किती कमी झालं?
पण मी असं शेप बनलो साहेब एकदम. हा,
किती कमी झालं वजन?
वजन माझं 6 किलो कमी झालं आणि माझी दुपारची झोप, आळस पूर्ण गेलं.
हां
मी पाहिलं सारखं काम करायला ना, मी कामच नाही करतो, बाजूवर झोपून राहायचं. माझ्या पोल्ट्री आहे, पण तुम्हाला सांगतो, मी पहाटे उठायला लागलो नाही तर मी 8-9 वाजता उठायचो नाही.
हां. अच्छा, किती दिवस घेतलं तुम्ही?
हा साहेब, ते दोन्ही डबे खाल्ले ना तुमचेवाले.
नाही, आता परत त्याला कंटिन्यू करा बरं का.
हा का?
हां, ते सप्लिमेंट म्हणून आहे दादा. जसं तर आता तुम्ही कोंबड्यांना बोलले ना, pH मेंटेन करायचं आहे, त्यांना आपण सप्लिमेंट देतो.
हा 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 बरोबर.
लक्षात घ्या, ते औषध नाही आहे, पण औषधापेक्षा जालीम काम करतं.
हा
आणि काय होतं, आपण जे काही हायब्रिड धन धान्य भाजीपाला हे सगळं खातो, याच्यामुळं शरीरावरती विपरीत परिणाम होतो, बरोबर ना?
बरोबर. हा बरोबर. हा हा
हां, शरीराला जे पोषणासाठी घटक लागतात आपल्याला, तेवढे ते रोजच्या खाण्यातून मिळत नाही, म्हणून हे सगळे प्रॉब्लेम उद्भवत आहे.
हा हा बरोबर.
लक्षात?
मला आहे भूक लागल्यासारखं व्हायचं बरं पहिलं.
तर आता सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील आणि इथून पुढे त्रास जर तुम्हाला होऊ द्यायचा नसेल आणि दवाखाना विरहित जगायचा असेल तर मग तुम्हाला ते कंटिन्यू करावं लागेल.
तर मी आता हा साहेब, पण मग ते म्हणजे आयुष्यभर खायचं
असं अधूनमधून थोडा ब्रेक द्यायचा, परत घेत राहायचं, म्हणजे बाकीचे आजार तुम्हाला होणार नाही. आणि डॉक्टरची
आता त्याला संपून काय समजा ते ना 1.5-1 महिना गेल्या त्या गोळ्या मला कधी एका दिवशी नाही खायची. मी बस सकाळी एक संध्याकाळी एक खायची.
50 दिवस गेले असतील तुम्हाला ते.
हा हा 50 दिवस गेले बरोबर, 2 डबे नाही 60-70 दिवस गेले साहेब. काही टायमाला ध्यानात नाही राहायचं.
हा, पण मग असं अधूनमधून खात राहिले ना तर बाकीच्या गोळ्याची तुम्हाला गरज पडणार नाही आणि त्रास तुम्हाला काहीच उद्भवणार नाही.
पण आज हा हा
वजन किती तुमचं आता?
माझं वजन साहेब पहिलं आहे ना मग 76 होतं बरं का, आता आहे ना 71 आहे.
हां हां, अजून थोडंसं मेंटेन होईल आणि एक लेवलला स्टॉप होईल, तब्येत एकदम फिट होऊन जाईल तुमची पुन्हा.
दुसरी गोष्ट म्हणजे अशी ढेरी बिरी होती थोडी, ती कमी झाली एकदम.
हां,
मला कोणी पाहुणे म्हणतं का तुम्ही वजन कसं कमी केलं?
त्यांनी सांगायचं ना, द्यायच्या ना गोळ्या, बिचाऱ्याचं भलं होईल ना. ॲलोपॅथी गोळ्या खाऊन लोक मरायला लागले, साईड इफेक्ट होऊन.
हा, मी ते मी तुमचा आपल्या ग्रुपला बी ना मी 2-3 वेळा लिंक टाकली तुमच्या, तुम्हाला कोणी फोन केला होता बा, 2-3 जणांनी केला असेल तुम्हाला फोन.
हां, हा येतो कधी मध्ये, आता ते एवढं कोण सांगत बारीक.
हा, कोणाचं बी कोणाकडे चालू राहतं फोन, पण एकंदरीत चांगले चांगले रिझल्ट आहे बरं का.
हां, आता रोजचे नाही रिझल्ट घेतले तुम्ही, कंटिन्यू करा त्याला, जवळ राहू द्या, अधूनमधून थोडा ब्रेक दिला घेत राहिलं म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला उद्भवायचा नाही
हा हा नाही.
असं.
हा हा. आणि मी ना
चालेल चालेल. हां,
उठायचो मी 12-1 वाजता उठायचो सुट्टीच्या दिवशी.
ओके. हां हां हां
आणि शाळेच्या दिवशी उठलो तरी झोपायचो, परत उठायचो उठायचो झोपायचो, उशीर होत जायचा.
हां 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 हां.
आता 9 वाजले, 9 वाजेपर्यंत उठतो आता. म्हणजे बराच फरक पडला.
अच्छा अच्छा अच्छा.
ऑटोमॅटिक उठतो, असं आळसपणा येत नाही, काही नाही काही नाही.
हां हां.
आणि शुगर तर कंट्रोलच आहे, कंट्रोलच झाली आहे.
हम्म, हम्म. अच्छा, किती गोळ्या घेताय तुम्ही आता?
आणि मी 2 घेतोय,
अच्छा, 2 घेताय का?
जेवणानंतर घेतोय पण मी एक नाश्त्यावर एक जेवणावर.
अच्छा अच्छा, जेवणानंतर. हां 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 हां. म्हणजे
आणि शाळेत पण दिवसभर उभा राहतो ना, बसतो पण झोपत नाही कधी, असं थकवा नाही जाणवत.
हां हां. अच्छा, नाही थकवा जाणवणारच नाही हो.
म्हटलं मिसेसला म्हणलं तुझी सुरू कर, तिचंही वजन आहे माझं 3, हा इम्युनिटी 3 महिन्यात 2 किलो कमी झालं माझं.
हां, इम्युनिटी जबरदस्त वाढून जाते यानं. हां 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 हां. मागं काय गाडीहून का काय पडले होते ना तुम्ही?
म्हटलं हो गाडी पडलोय ना, हात तुटलाय.
अच्छा, मग आता झालं का क्लिअर?
नाही अजून 3 महिने रॉड तसं तर 5 महिने हाड तुटलाय डायरेक्ट दंडात.
म्हणजे काय फ्रॅक्चर झाले काय? अच्छा, मग आता सुट्टी टाकलेली मग?
दंडात सुटी टाकली होती, पण आता सुरू झालं होतं, 8-10 दिवस झाले.
हां हां हां
जातो असं गाडीने, बसने, कशाने. 3 महिने गाडी नाही सांगितली, अजून 1.5 महिना बाकी गाडीला.
हां हां हां.
5 महिने हाड जुळायला लागेल म्हणे तसं, सळई टाकली ना.
अच्छा, नाही पण स्पिरुलिना चालू असल्यामुळे तुम्हाला रिकवर व्हायला
हा
भरपूर मदत होईल आणि इम्युनिटी वगैरे स्ट्रॉंग राहील तुमची.
हा, इम्युनिटी आहे तशी चांगली, आळसपणा येत नाही पण आता कमी यायला लागला.
हां, असं नाही येणारच नाही अजून काही दिवसामध्ये, जसं तुम्ही कंटिन्यू कराल ना.
हा ना ना माझं तर मी सांगितलं नाही, माझं आवडतं औषध येते विसरत.
हां, असं.